नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एस आय पीबद्दल बोलणार आहोत. अतिशय महत्त्वाचा सेशन आहे. एस आय पीमध्ये तुम्ही गुंतवणूक कशा पद्धतीने करू शकता, एस आय पीमध्ये गुंतवणूक कुणी केली पाहिजे, एस आय पीमध्ये कशा पद्धतीने गुंतवणूक केली जाते आणि आज जर तुम्ही हजार रुपयापासून जरी देखील गुंतवणूक केली तर एका हजाराचे तुम्हाला करोडो रुपयामध्ये कसे रूपांतर होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये आज प्रति महिन्याला जर तुम्ही हजार रुपये, दोन हजार, तीन हजार अशा पद्धतीने गुंतवणूक करू गेलात तर करोडोमध्ये तुम्हाला त्याचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे आजचा. तर सगळ्यात महत्त्वाचं पहा, एस आय पी नेमकी काय आहे याच्याबद्दल सगळ्यात अगोदर आपण बोलणार आहोत आणि एस आय पीमध्ये गुंतवणूक तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे. ओके, तर एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन. ओके, जे काही investment तुम्ही करता ती सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्हाला ती करायची आहे. ओके, आता बऱ्याच लोकांना माहीत आहे आता सध्याला गुंतवणूक आपण कशा पद्धतीने करतो. जर तुमच्याकडे थोडी अमाऊंट असेल तर तुम्ही बँकेत एफ डी करता किंवा आर डी करता, तर याचा व्याजदर तुम्हाला माहीत आहे, जवळपास तुम्हाला सात ते आठ टक्के एवढाच व्याजदर मिळतो जर तुम्ही एफ डी केली चार वर्षासाठी, पाच वर्षासाठी किंवा दहा वर्षासाठी. ओके, तर त्याचा व्याजदर तुम्हाला माहिती आहे सात ते आठ टक्केच तुम्हाला मिळत असतो. आणि अजून एक महत्त्वाची बाब याच्यामध्ये मित्र हो तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. बँक देखील तुमचा पैसा नेमका कुठं गुंतवते हे तुम्हाला माहीत आहे का? ज्यावेळेस तुम्ही एक पाच लाख रुपये बँकेमध्ये एफ डी करता ती अमाऊंट तुमची कुठे जाते, तर बँक देखील तुमचा पैसा हा शेअर मार्केटमध्ये म्हणजे स्टॉकमध्ये गुंतवत असते. ओके, तर आज आपण त्याचबद्दल बोलणार आहोत. जो काही पैसा बँक तुमची शेअर मार्केटमध्ये गुंतवते, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवते, तर तुम्हाला एस आय पीच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्ही तो पैसा तुमचा एखाद्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवू शकता आणि जे व्याजदर तुम्हाला बँक देत नाही त्याच्यापेक्षा जास्त व्याजदर तुम्हाला इथून मिळणार आहे. तर जवळपास बारा ते पंधरा टक्के आणि कधी काही वेळेस मार्केटच्या बेसिसवरती कधी मार्केट जर जास्त असेल तर याच्याही पेक्षा जास्त तुम्हाला तुमचं जे काही अमाऊंट आहे त्याचा व्याजदर तुम्हाला मिळू शकतं. तर अतिशय महत्त्वाचं आहे पहा, एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन. ओके, आता एस आय पी नेमकी कोण करू शकतं? एस आय पी करण्यासाठी तुम्हाला एलिजिबिलिटी म्हणजे याच्यामध्ये असं काही एलिजिबिलिटी लागत नाही किंवा प्रत्येकजण तुम्ही याच्यामध्ये एस आय पी करू शकता. ज्याचा पगार साधारण दहा हजार असेल, पंधरा हजार असेल, वीस हजार असेल, तर आपापल्या जो काही तुमचा पगार आहे या पद्धतीनं तुम्ही सपोज तुमचा दहा हजार पगार आहे महिन्याला, तरी देखील मित्र तुम्ही प्रति महिना हजार रुपयाने देखील गुंतवणूक केली तर पंचवीस ते तीस वर्षापर्यंत कमीत कमी तुमचं करोडोमध्ये त्याचं तुम्ही step up S I P करत गेलात तर शंभर टक्के तुमचं त्याच्यामध्ये करोडोमध्ये तुमचं त्या पैशाचं रूपांतर होतं. ओके, मग याच्यामध्ये काय होतं पहा, नेमकं कंपाऊंडिंग मेथड फॉलो होते. ओके, म्हणजे तुम्ही जास्त कालावधीसाठी जर investment करत गेलात तर त्याचा फायदा होतो आणि तुम्हाला याच्यापासून जास्त रिटर्न्स मिळत असतात. ओके, एक साधारण उदाहरण देतो पहा तुम्हाला. आता बघा, आज जर तुमचं वय एक चाळीस ते पन्नास असू असेल आणि तुमच्या आजोबांनी एक श पन्नास साठ पन्नास चाळीस वर्षापूर्वी जर शेती घेतली असेल, तुम्हाला माहीत आहे एखाद्या गावामध्ये शेतीची किंमत चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी किती होती? कमी साधारण तुम्हाला चार ते पाच हजारामध्ये देखील एक एकर शेती मिळत होती. आज तीच त्याच शेतीची किंमत किती झाली पहा, तीस चाळीस वर्षानंतर तुम्ही पाहू शकता. काही ठिकाणी पंचवीस ते तीस लाख रुपये एकर शेती आहे, काही ठिकाणी ती शेती पंधरा लाख आहे, काही ठिकाणी वीस लाख आहे, काही ठिकाणी पस्तीस लाख आहे. तर हे वेगवेगळ्या ठिकाणी याचा रेट वेगवेगळा आहे. जर तुमच्या आजी आजोबांनी म्हणा किंवा तुमच्या आईवडिलांनी हीच शेती लाँग टर्मसाठी ठेवली नसती तर याचं अमाऊंट एवढं वाढलं नसतं पहा. ओके, सिम्पल उदाहरण आहे, शेती त्यांनी कमीत कमी तीस चाळीस वर्षापर्यंत तशीच ठेवली आणि त्याची किंमत आज किती पट झाली बघा. पाच हजाराची शेती आज किती आहे, तीस लाखाची किंमत त्याची झालेली आहे. पैशाचं देखील तसंच आहे, जेवढं तुम्ही लाँग टर्मसाठी मित्र हो investment करता तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त होतो. ओके, तर एस आय पीमध्ये नेमकं तुम्हाला investment कशी करायची आहे पहा. पर एस आय पीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला mutual fund चूज करावे लागतात. ओके, mutual fund म्हणजे साधारण तुम्ही वेगवेगळे mutual fund असतात, त्यातील तुम्ही कोणताही एक mutual fund चूज करू शकता. ओके, mutual fund म्हणजे थोडक्यात कंपन्या असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं म्हणलं तर तुम्ही स सर्वप्रथम काय करा, जर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल काहीच माहीत नाही तर तुम्ही nifty fifty जे आहे म्हणजे जे भारतातल्या टॉप पन्नास कंपन्या आहेत, ज्या टॉप कंपन्या आहेत त्यामधले तुम्ही कुठलेही चांगले शेअर्स हे निवडू शकता. ओके, जेणेकरून मार्केटचा भाव जो आहे या पन्नास कंपन्या ज्या टॉप आहेत, ज्यांचं उत्पन्न चांगलं आहे, तर शंभर टक्के तुम्हाला रिटर्न्स देखील तिथे चांगले मिळतात. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं झालं, तुम्ही H D F C bank आहे, ॲक्सिस बँक आहे, एस एस बी आय आहे, हे तर सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही याच्यामध्ये देखील डायरेक्ट शेअर्स घेऊ शकता. ओके, आणि म्युच्युअल फंडाद्वारे तुम्ही एखादा mutual fund तो घेऊ शकता, ई टी एफद्वारे घेऊ शकता किंवा डायरेक्ट mutual fund घेऊ शकता. आणि एस आय पी करून प्रति महिना, आता एस आय पी करायचं म्हणजे नेमकं काय करायचं पहा, प्रति महिन्याला तुम्ही एक फंड चूज केला. ओके, जस्ट एक्झाम्पलसाठी सांगतो, तुम्ही एच डी एफ सीचा कोणताही एक फंड घेतला किंवा तुम्ही एस बी आयचा फंड घेतला किंवा तुम्ही ॲक्सिसचा फंड घेता. ओके, याच्यामध्ये वेगवेगळे फंड असतात, large cap fund, mid cap fund आणि स्मॉल कॅप फंड. ओके, आणि फ्लेक्सी कॅप देखील चालू आहे सध्याला. तर याच्यामध्ये तुम्ही कोणताही फंड घेऊ शकता जो तुम्हाला सध्याला सुटेबल वाटतो, ते तुमच्या मर्जीनुसार तुम्ही घ्या. मी तुम्हाला सजेस्ट करत नाही की तुम्ही हाच फंड घ्या म्हणून. ओके, तर आणि अजून एक महत्त्वाचं याच्यामध्ये पहा, तुम्ही याच्यातला एखादा फंड निवडला तर याच्यामध्ये एक अशा पद्धतीने सिस्टम असते की दर महिन्याला तुमची जी तारीख तुम्ही सिलेक्ट करणार आहात दर महिन्याला याच्यातून तुमची अमाऊंट, सपोज तुम्ही हजार रुपयाची एस आय पी प्रति महिना महिना करत आहेत, ज्या तुमच्या पगारीनुसार तुम्हाला दहा हजारच पगार आहे तर महिन्याला तुम्ही एक हजार रुपये करू शकता, पंधरा हजार असेल तर दोन हजारपर्यंत करू शकता. डिपेंड तुमच्या ज्या काही गरजा आहेत आणि तुम्हाला वाटतं की चला माझ्या सगळ्या गरजा पूर्ण होऊन माझे एवढे पैसे शिल्लक आहेत, तर तुम्ही डायरेक्ट ते एस आय पी कन्वर्ट करू शकता आणि भविष्यामध्ये नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. जर तुम्ही पाच हजाराची जर एस आय पी केली, अशी तुम्ही दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष किंवा पंचवीस वर्षासाठी केली तर नक्कीच त्याचा तुम्हाला करोडोमध्ये त्याचं टर्नओव्हर तुम्हाला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये पहा, सगळ्यात महत्त्वाचं कंपाऊंडिंग मेथड होते.
जे काही तुमची अमाऊंट आहे तुम्ही लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करत असाल तर लाँग टर्ममध्ये तुमचा पैसा हा खूप वाढत जातो. ओके, तर तुम्ही आतापर्यंतची तुम्ही शेअर मार्केटमधल्या कुठल्याही कंपनी घ्या, जे काही स्टॉक्स आहेत, जे काही म्युच्युअल फंड्स आहेत त्याचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता. ओके, तर पहिले जे काही आतापर्यंत कमीत कमी बारा ते पंधरा टक्के व्याजदर हे मिळालेले आहेत, कमीत कमी म्हणतो, याच्यापेक्षा देखील जास्त तुम्ही तुम्हाला मिळू शकतात returns, depend upon the company. Okay, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय याच्यामध्ये शे शेअर मार्केटमध्ये कधी चढ उतार असू शकतो. ओके, पण जर तुम्ही लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्ट करत असाल, सुरुवातीला तुम्ही आज इन्व्हेस्ट केलं आणि दोन तीन महिन्यांनी पाहिलं तर share market थोडंसं खाली आहे, तर नक्कीच तुम्हाला तुमचे अमाऊंट आहे कधी कमी देखील दिसू शकतो. ओके, तर बऱ्याच लोकांचं काय होतं की ज्यावेळेस share market खाली आहे त्यावेळेस तुम्ही तुमचे SIP बघता, अमाऊंट कमी झालेली आहे आणि त्यावेळेस तुम्हाला वाटतं की अरे यार मी तर एवढे एवढे पैसे महिन्याला पाच हजाराची SIP करतोय आणि माझे मी जेवढे भरले त्याच्यापेक्षा सपोज तुम्ही दहा महिने तुमचे झालेले आहेत. ओके, दहा महिन्याचे तुमचे किती झाले पन्नास हजार आणि तुम्हाला तिथं पंचेचाळीस हजार दिसत आहेत किंवा अठ्ठेचाळीस हजार दिसत आहे. तुम्हाला लगेच काय वाटतं की अरे मी तर पन्नास हजार गुंतवणूक केली आणि माझी अमाऊंट एवढी कमी कशी काय झाली. तर काय काय वेळेस काय होतं पहा, तुम्ही शॉर्ट टर्मसाठी विचार केलात तर share market कधी खाली असतं कधी वर असतं, तर शेअर मार्केटनुसार तुमची अमाऊंट ही वाढत असते आणि तुम्ही लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करत असाल तर शंभर टक्के तुम्हाला याच्यामध्ये रिटर्न्स चांगले मिळतच असतात. लाँग टर्मसाठी म्हणजे कमीत कमी सात वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष या कालावधीसाठी जर तुम्ही अमाऊंट SIP करत गेलात तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला याचे रिटर्न्स हे मिळणार आहेत. ओके, तर SIP ही खूप अतिशय चांगली गुंतवणूक आहे. तुम्ही प्रतिमहा याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता आणि भविष्यामध्ये तुम्हाला याचे चांगले रिटर्न्स देखील मिळणार आहेत. तर पहा, याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादा share market चं आता आपण बोलायचं झालं तर mutual fund तुम्ही निवडता. ओके, mutual fund निवडताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, शेअर मार्केटबद्दल थोडंसं तुम्हाला नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. ओके, जे काही तुमचे ॲडवायझरी असतील, जे काही तुम्हाला जे काही तुमचं फायनान्स बघणारे असतील त्यांना तुम्ही विचारू शकता कोणते फंड निवडावेत. ओके, आणि त्यानुसार तुम्ही फ्यू फंड चांगला चूज करू शकता आणि त्यानुसार तुम्ही SIP ही गुंतवणूक करू शकता. जे काही सध्याला टॉपमध्ये चाललेलं आहे, तुम्ही इव्हन गुगलवरती जरी सर्च केलं, जे काही टॉपमध्ये चालणारे फंड आहेत ते जरी निवडले. ओके, याच्यामध्ये तुम्ही लाँग टर्मसाठी करत असाल तर मल्टी कॅप फंड आहेत, त्यानंतर फ्लेक्सी कॅप आहे. मल्टी कॅपमध्ये ज्या काही टॉप मोस्ट कंपन्या आहेत तिथंच तुमची अमाऊंट ही गुंतवली जाते. ओके, साधारण काय होतं, बँक जी आहे तुमचा पैसा आता तुम्ही बँकेमध्ये एफ डी जरी करत असेल तुमची अमाऊंट डायरेक्ट बँक काय करतं एखाद्या शेअरमध्ये गुंतवणूक करतं, स्टॉक्स घेतात, वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉक विकत घेतात. ओके, आणि त्याच्यापासून जो काही इंटरेस्ट त्यांना मिळत असतो तेच तुम्हाला सात टक्के आठ टक्के ते तुम्हाला देतात आणि ॲक्च्युली त्यांना त्याच्यापेक्षा डबल तिथं इंटरेस्ट मिळत असतो. ओके, जर तुम्ही डायरेक्टली तुम्ही स्वतःहून जर शेअर मार्केटमध्ये SIPच्या माध्यमातून, कारण SIP पेक्षा तुम्ही जर डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये देखील शेअर्स घेतले, ई टी एफद्वारे घेतले किंवा डायरेक्ट तुम्ही एखादा mutual fund निवडला किंवा डायरेक्ट स्टॉक्स घेतले तरी देखील तुम्हाला याच्यापेक्षा जास्त रिटर्न मिळू शकतात. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की तुम्हाला शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही आणि तुम्ही डायरेक्टच शेअर विकत घेतले, एक लाख रुपये दोन लाख रुपये लावून टाकले तर सडन कधी मार्केट रेट कमी असेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल जर बेसिक नॉलेज नसेल तर त्याच्यामध्ये लॉस देखील होण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला थोडंफार नॉलेज आहे किंवा तुम्ही रोज जर share market पाहू शकत असाल तर नक्कीच तुम्ही डायरेक्ट investment ही करू शकता. ओके, पण याच्यामध्ये देखील रिस्क असते, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहाव्या लागतात. ओके, तुम्ही कोणताही mutual fund घेतला की त्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर हा आहे, पण लॉंग टर्मसाठी जर तुम्ही निवडत असाल तर शंभर टक्के तुम्हाला याच्यामध्ये फायदा होतो. ओके, पण लॉंग टर्मसाठी काय होतं, स्टार्टिंगला चढ उतार असतो, पण कंपाऊंडिंग मेथड असल्यामुळे तुम्हाला त्याचे रिटर्न्स हे कमीत कमी बारा ते पंधरा टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा कमी देखील मिळू शकतात. ओके, तर हा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला बेसिक कळलं SIP. आता SIP नेमकी काय आहे हे तुम्हाला कळलं. तुम्ही ही बँकेत देखील डायरेक्ट निवडू जाऊन करू शकता SIP कुठल्याही बँकेत किंवा डायरेक्ट मोबाईलवरती देखील तुमच्याकडे जर कोणते ॲप असतील, तुम्ही ॲक्सिस बँकचं तुमच्याकडे ॲप असेल, एस बी आयचं असेल किंवा एच डी एफ सीचं असेल तर डायरेक्ट तुम्ही बँकच्या ॲपद्वारे देखील SIP ही करू शकता. किंवा जर तुम्हाला डायरेक्ट एखादा ॲप दुसरा घ्यायचा असेल, लाईक एंज एंजल म्हणून आहे, एंजल वन ते घेऊ शकता किंवा झिरोधा घेऊ शकता. ओके, किंवा ग्रो ॲप आहे, बरेच असे ॲप्स आहेत त्याच्याद्वारे तुम्ही डायरेक्ट investment करू शकता. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या स्टॉक्सची माहिती मिळते आणि त्यानुसार तुम्ही शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज घेऊन एखादा स्टॉक तुम्ही डायरेक्ट घरबसल्या देखील तुम्ही SIP ही आरामात करू शकता. तर तुमच्या सोयीनुसार जर तुम्हाला पन्नास साठ हजार पगार असेल तर तुम्ही महिन्याला पाच हजार आरामात भरू शकता आणि नक्कीच त्याचं रिटर्न्स तुम्हाला करोडोमध्ये मिळणार आहे. ओके, तुम्ही लगेचच गुगलवरती जावा आणि गुगलवरती टाईप करा SIP calculator आणि त्याच्यामध्ये अमाऊंट टाकून पहा तुम्ही. ओके, जर तुम्ही वीस वर्षासाठी पाच हजारांनी गुंतवणूक केली तर कमीत कमी तुम्हाला करोडो रुपये आरामात मिळतात. तुम्ही SIP calculator गुगलवरती जावा, सर्च करा, कालावधी टाका, तुमची अमाऊंट मंथली टाका आणि मिनिमम रेट ऑफ इंटरेस्ट बारा ते पंधरा टाका, शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं डिटेल्स दिसून येतं आणि त्यानंतर तुम्ही चांगले फंड निवडा आणि SIP start करू शकता. ओके, तुम्ही डायरेक्ट एंजल वन ॲपवरती करू शकता. मी काय तुम्हाला सजेस्ट करत नाही, हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पज आहे, त्यामुळे तुम्ही काय रिकमेंडेशन काय समजू नका की मी तुम्हाला हाच फंड घ्यायला सांगतो म्हणून, ते तुमच्या सोयीनुसार घ्या. ओके, कारण मार्केटचे जे चढावतार असतात कमी जास्त होत असतात, त्यामुळे ही रिस्क ही तुम्हाला स्वतःलाच घ्यायची आहे. आणि पण याच्यामध्ये जर तुम्ही बँकेपेक्षा याच्यामध्ये रिटर्न्स हे तुम्हाला शंभर टक्के चांगले मिळणार आहेत जर तुम्ही SIP केली तर, कारण याच्यामध्ये रिस्क कमी आहे. कारण काय होतं, तुम्ही एखादा mutual fund घेता, तो mutual fund सपोज तुम्ही एखादा mutual fund आता घेतला, suppose H D F C flexi cap घेतला, तर याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली पैसा टाकता. फक्त तुम्हीच टाकत नाही, असे करोडो रुपये याच्यामध्ये असतात. तीस करोड, चाळीस करोड, पन्नास करोड, दोनशे करोड असे सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये अमाऊंट टाकलेली असते. आणि ते पैसा कोणत्या शेअरमध्ये गुंतवायचा आहे, कोणत्या कंपनीमध्ये गुंतवायचा आहे, त्याच्यासाठी एक सेपरेट एक पर्सन त्याच्यामध्ये असतो. ओके, तो मॅनेजर तुमचे सगळे अमाऊंट वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवत असतो, कारण त्याला बा शेअर मार्केटबद्दल पूर्ण नॉलेज असतं. त्यानुसार तुमचा पैसा हा ज्या काही सध्याला टॉप लेवलच्या कंपन्या आहेत, मल्टी कॅप असतील किंवा मिड कॅप असतील किंवा स्मॉल कॅप असेल. ओके, आता मल्टी कॅपमध्ये काय असतं, सगळीकडे तो पैसा गुंतवतो तुमचा, थोडा स्मॉल कॅपमध्ये, थोडा मिल्क मिड कॅपमध्ये. आता स्मॉल कॅप म्हणजे काय, जे स्मॉल कंपन्या आहेत, ओके, त्याचे देखील रिटर्न्स चांगले असतात शॉर्ट टर्मसाठी, पण याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार रिस्क देखील असते. रिटर्न चांगले मिळतात पण रिस्क रिस्क याच्यामध्ये जास्त आहे. जर तुम्ही लार्ज कॅप घेता, लार्ज कॅपमध्ये कोणत्या कंपन्या आहेत, ज्या टॉप फिफ्टी कंपन्या आहेत निफ्टीच्या. ओके, निफ्टी आणि सेन्सेक्सचं नाव तुम्ही ऐकून असेल, share market जर ऐकलं असेल तर त्याचे तुम्ही थोडं शेअर मार्केटबद्दल बेसिक नॉलेज घ्या. ओके, जर तुम्हाला याच्यावरती काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. तुम्ही त्याच्यावरती कमेंट्स करा की सर या या गोष्टीवरती आम्हाला व्हिडिओ करा, तर नक्कीच आपण त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. ओके, तर काय सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर काहीच माहीत नसेल तर nifty fifty निवडा, ज्याच्यातली टॉप पन्नास कंपन्या आहेत त्यातल्या कंपन्या तुम्ही व्यवस्थितरित्या गुगलवरती अनालिसिस करा. ओके, जे काही तुम्हाला ॲडवाईज करणारी कमिटी असेल किंवा ज्यांना तुम्ही विचारता त्या विचारून व्यवस्थित फंड निवडा आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये एस I P he direct करू शकता. ओके, आणि मंथली ॲटोमॅटिक तुमची अमाऊंट हे विड्रॉ होत जाते. आणि अजून एक प्रश्न बऱ्याच लोकांना येतो की सर आज आम्ही आम्ही एस I P केली पण आम्हाला तीन चार वर्षांनी अमाऊंट लागली. सपोज तुमचं एस I पीमध्ये तुम्ही महिन्याला दहा हजाराची एस I P करता आणि तुमच्या अकाउंटमध्ये सपोज दोन तीन लाख रुपये, एक एक लाख रुपये तुम्हाला लागणार आहे, तर तुम्ही ते विड्रॉ करू शकता. ओके, पार्शली विड्रॉची सोय असते आणि एस I P कधीही तुम्ही स्टॉप करू शकता. ओके, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकीच्या गोष्टी जर तुम्ही आर डी एफ डी केलं की एक फिक्स कालावधी असतो, त्याच्या अगोदर तुम्हाला ते काढता येत नाही. ओके, पण याच्यामध्ये काय आहे, एस I P तुम्ही आरामात कधीही काढू शकता. जर तुम्हाला खूपच एमर्जन्सी असेल आणि एक वर्ष किंवा सहा महिन्यानंतर देखील तुम्ही एस I P close करू शकता. आणि स तुम्हाला जर वाटलं की माझी एस I P continue करायची आहे आणि मला फक्त अर्ध्या अमाऊंटची गरज आहे की पन्नास हजार मला लागणार आहे, तर तुम्ही पन्नास हजार तेवढे विड्रॉ करू शकता आणि कंटिन्यू एस I P करू शकता. हा एक अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये तुम्हाला फायदा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एस I P G आहे तुम्ही लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करा आणि याच्यामध्ये कंपाऊंडिंग कशा पद्धतीने होते ते मी तुम्ही पाहत राहा, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला फायनान्सबद्दल थोडंसं माहिती मिळाली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक लोक जे काही आपली मराठी लोक आहेत त्यांनी गुंतवणूक केली पाहिजे आणि भविष्यासाठी ह्या गुंतवणुकीचा फायदा त्यांना नक्कीच होईल. Okay, thank you so much for watching this video.